हर्ट्झवर विविध भारतीचं हे नागपूर केंद्र आहे. सकाळची 10 वाजून 58 मिनिटं होत आहेत. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सर्वसामान्य जनतेने मोठ्या विश्वासाने आमच्यावर जबाबदारी दिली आहे. साध्या साध्या गोष्टीसाठी जनतेला शासनाच्या विविध कार्यालयाशी संपर्क साधावा लागतो. यात महसूल विभागाशी त्यांचे अनेक प्रश्न संबंधित असतात. हे लक्षात घेता ग्रामीण भागातील तलाठीपासून ते विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत जबाबदार आणि तेवढ्याच तत्पर प्रशासनाची जनतेला अपेक्षा आहे. प्रशासकीय यंत्रणेने आपल्या कार्यपद्धतीला गतिमान करून आपली जबाबदारी वेळेत पूर्ण करण्यावर भर देणे आवश्यक आहे. यासाठी आवश्यक ती संसाधने शासनातर्फे उपलब्ध करू, असे प्रतिपादन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केले. कोकण मंडळ सोडतीसाठी अर्ज भरणा प्रक्रियेला 11 ऑक्टोबर 2024ला प्रारंभ करण्यात आला असून म्हाडाच्या कोकण गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास मंडळातर्फे 2264 सदनिकांच्या विक्रीसाठी जाहीर सोडतीकरिता ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली असून दिनांक 6 जानेवारी 2025ला रात्री 11 वाजून 59 वाजेपर्यंत अर्जदारांना अर्ज सादर करता येणार आहे, अशी माहिती म्हाडा कोकण मंडळाच्या मुख्य अधिकारी रेवती गायकर यांनी दिली आहे. युवकांमध्ये अत्यंत लोकप्रिय असलेला गायक जुबिन नौटियाल यांच्या लाईव्ह इन कॉन्सर्टने नागपूरच्या खासदार सांस्कृतिक महोत्सवाच्या 9व्या पर्वाचा काल समारोप झाला. खासदार सांस्कृतिक महोत्सवाच्या 9व्या पर्वातील सकाळ आणि संध्याकाळच्या सत्राला प्रचंड गर्दी करून रसिकांनी हा महोत्सव यशस्वी केला, असं प्रतिपादन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. हा महोत्सव दिवसेंदिवस अधिक व्यापक होत असल्याबद्दल त्यांनी याबद्दल समाधान व्यक्त केलं. विदर्भ साहित्य संघाच्या ग्रंथ सहवासाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही विद्वद्रत्न के. एल. उपाख्य भाऊजी दप्तरी यांच्या जयंतीच्या निमित्तानं व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं आहे. आज 24 डिसेंबर रोजी दुपारी 4:30 वाजता विदर्भ साहित्य संघाच्या ग्रंथ सहवास इथं सुप्रसिद्ध विचारवंत, संस्कृत तज्ज्ञ आणि कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर पंकज चांदे यांचे कवी कालिदासाचे श्रेष्ठत्व या विषयावर व्याख्यान होणार आहे. अभिव्यक्ती संस्थेच्या अध्यक्षा तसेच ज्येष्ठ कथा आणि कादंबरीकार सुप्रिया अय्यर यांचं काल रात्री निधन झालं. त्या 74 वर्षांच्या होत्या. कर्करोगाने ग्रस्त सुप्रिया अय्यर यांच्यावर जामठा येथील नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूट इथं उपचार सुरू होता. त्यांच्या शुद्ध वेदनांची गाणी, कन्याकुलम आणि अजन्मा या 3 कादंबऱ्या प्रकाशित झाल्या आहेत. त्यांनी ललित लेखनासह आकाशवाणीसाठी अनेक श्रुतिका, कथा आणि लेख लिहिले आहेत.
हवामान. नागपूरच्या प्रादेशिक हवामान खात्यानं व्यक्त केलेल्या अंदाजानुसार येत्या 2 दिवसात धुक्यासह पावसाच्या हलक्या सरींची शक्यता असून विदर्भात आज नागपूर इथं 15 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.